पुण्यातील पहिला वहिला डबल डेकर उड्डाणपूल लवकरच सुरू होणार असून याच्या एका टप्प्याचं काम आधीच पूर्ण झालंय, तर उर्वरित 2 टप्प्यांचं काम बाकी असल्याने नागरिकांची मात्र प्रचंड गैरसोय होऊ लागली आहे. पण आता लवकरच हे काम सुद्धा पूर्ण होणार असून येत्या काही महिन्यातच संपूर्ण उड्डाणपूल नागरिकांसाठी खुला केला जाणार आहे. चला तर बहुचर्चित अशा याच डबल डेकर उड्डाणपुलाला कोणते मार्ग जोडले जातील आणि इतर अनेक महत्त्वाच्या गोष्टींवर सुद्धा नजर टाकूया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. महाराष्ट्रातील सर्वाधिक ट्रॅफिक असणाऱ्या शहरांच्या यादीत पहिल्या नंबरवर Pune शहराचं नाव आलं असून इथली वाहतूक कोंडी हीच सगळ्यात मोठी समस्या राज्य सरकार आणि Pune प्रशासनासमोर मोठं आव्हान ठरतेय. पण यालाही एक ना अनेक कारणं आहेत. ती अशी की शहरातील जुने रस्ते, रस्त्यांचा घसरलेला दर्जा, वाहनांची वाढणारी संख्या अशा वेगवेगळ्या कारणांमुळे वाहतूक कोंडी होत असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान रस्त्याचे दर्जा सुधारणे, शहराचं योग्य प्रकारे नियोजन करणे, सार्वजनिक वाहन व्यवस्थेचा वापर करण्यासाठी चालना देणे असे वेगवेगळे उपाय करून मंदावलेल्या वाहतुकीचा वेग वाढवणे शक्य असल्याचं वाहतूक तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यामुळे पुण्यातील वाहतुकीवर तोडगा काढत अनेक कोट्यवधींची कामं आणि प्रकल्प इथे राबवले जात आहेत. जसं की पुण्यात येणारी वाहतूक रोखण्यासाठी शहराभोवती रिंग रोड प्रकल्प उभारला जातोय, ज्यामुळे पुण्यात अवजड वाहनं किंवा सातारा नगरकडे जाणारी वाहतूक ही बाहेरच्या बाहेरच जाऊ शकते. शिवाय आवश्यक ठिकाणी बोगदे किंवा उड्डाणपूल उभारले जात आहेत, तर कुठे रस्त्यांची रुंदी वाढवण्यावर सुद्धा भर दिला जातोय. आणि आता पुण्यातील सर्वात गजबजलेल्या आणि कायम वाहतूक कोंडीने त्रस्त असलेल्या चौकांपैकी एक असलेल्या सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ प्रवेशद्वारासमोरील आचार्य आनंद ऋषीजी चौक आणि गणेशखिंड रस्त्यावरील वाहतूक कोंडी आता इतिहास जमा होण्याच्या मार्गावर आहे. कारण पुण्यातील पहिल्या डबल डेकर म्हणजेच दुमजल्या उड्डाणपुलाचं काम अंतिम टप्प्यात पोहोचलेलं असून येत्या 2 महिन्यात हा पूल सर्वसामान्य वाहतुकीसाठी खुला होणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. हा पूल सुरू झाल्यानंतर शिवाजीनगर, औंध, बाणेर आणि पाषाण परिसरातील दैनंदिन प्रवास करणाऱ्या हजारो वाहन चालकांना याचा मोठा फायदा मिळणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून Pune विद्यापीठ चौकातील वाहतूक कोंडी दिवसेंदिवस गंभीर होत चालली होती. सकाळी आणि संध्याकाळच्या म्हणजेच पीक आवरमध्ये या चौकातून प्रवास करणं म्हणजे वाहन चालकांसाठी जणू काही मोठा टास्क असायचा. कारण अक्षरशः 5 ते 10 किलोमीटरचा प्रवास करण्यासाठी सुद्धा 40 ते 45 मिनिटं सहज वाया जात होती. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागायच्या, सिग्नलवरील कोंडी वाढायची, सिग्नल तर नावाला सुटायचे आणि काही सेकंदातच बंद व्हायचे. त्यामुळे सगळी गर्दी चौकात जमायची. त्यात अरुंद रस्ते यामुळे नागरिक अक्षरशः हैराण झाली होती. दरम्यान अस्तित्वात असलेला जुना उड्डाणपूल वाढत्या वाहतुकीसाठी अपुरा ठरत होता. एकूण वाहतुकीपैकी केवळ 25% वाहतूकच या पुलावरून जात असल्याने उर्वरित वाहनं चौकातच अडकून पडत होती आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर कोंडी निर्माण होत होती. ही समस्या कायमस्वरूपी सोडवण्यासाठी आणि भविष्यातील वाढती वाहतूक लक्षात घेऊन सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला. Pune विद्यापीठ चौक आणि ई स्क्वेअर समोरील 2 जुने उड्डाणपूल पाडून त्या ठिकाणी मेट्रो मार्गासह एकात्मिक दुमजली उड्डाणपूल उभारण्याचा निर्णय घेण्यात आला.
या पुलावर खालच्या स्तरावर रस्ते वाहतुकीसाठी विशेष मार्ग आणि वरच्या स्तरावर मेट्रो मार्गिका असणार आहे. दरम्यान या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी मेट्रो सवलतदार कंपनी आणि Pune महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांच्यात 26 मे 2020 रोजी अधिकृत करार करण्यात आला होता आणि जगभरात कोविडने थैमान घातलेलं असताना म्हणजेच लॉकडाऊन काळात वाहतूक काहीच नव्हती आणि त्या काळात नागरिकांनाही त्रास होणार नाही याची काळजी घेत जुन्या उड्डाणपुलाचं पाडकाम हे सुरू करण्यात आलं. जुलै ते ऑगस्ट 2020 या कालावधीमध्ये हे पाडकाम पूर्ण करण्यात आलं होतं आणि त्यानंतर नव्या दुमजली उड्डाणपुलाच्या बांधकामाला सुरुवात झाली. या प्रकल्पाचा बांधकाम करार 20 एप्रिल 2022 रोजी साक्षांकित करण्यात आला असून 25 नोव्हेंबर 2021 पासून या प्रकल्पाचा अधिकृत कालावधी निश्चित करण्यात आला होता. एकूण 36 महिन्यात हा प्रकल्प पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले होते. मात्र विविध तांत्रिक अडचणी आणि इतर कारणांमुळे या कामाला विलंब होत गेला. ऑगस्ट 2025 मध्ये या दुमजली उड्डाणपुलाच्या पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण झालं होतं. मात्र बाणेर आणि पाषाणकडे जाणाऱ्या दुसऱ्या टप्प्याच्या कामाला काही तांत्रिक कारणांमुळे विलंब झाला. सुरुवातीला हे काम 15 जानेवारीपर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा होती. मात्र आता प्रशासनाने कामाला वेग दिला असून जानेवारी अखेरीस बाणेरकडील आणि फेब्रुवारी अखेरीस पाषाणकडील काम पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. दरम्यान सध्या या पुलाचं सुमारे 90% काम पूर्ण झालं असून शिवाजीनगर ते बाणेर दरम्यानचं डांबरीकरणही पूर्ण झालंय. तर उर्वरित रॅम्प आणि जोड रस्त्यांचं काम पूर्ण होताच हा पूल वाहतुकीसाठी खुला केला जाणार आहे. सुमारे 1.7 किलोमीटर लांबीच्या या दुमजल्या उड्डाणपुलामध्ये औंध ते शिवाजीनगर दरम्यानचा टप्पा जवळपास 1.3 किलोमीटरचा आहे. औंध आणि बाणेरकडून येणारी वाहनं 3 लेनच्या मुख्य पुलावरून पुढे जातील, तर शिवाजीनगरवरून बाणेर आणि पाषाणकडे जाणारी वाहने ही स्वतंत्र रॅम्पवरून मार्गक्रमण करतील. हा पूल खास रस्ते वाहतूक आणि मेट्रो या दोन्हीसाठी डिझाईन करण्यात आला असून त्यामुळे भविष्यातील दळणवळणाच्या गरजांचा विचार करून तो उभारण्यात आलेला आहे. हा दुमजली उड्डाणपूल पूर्ण झाल्यानंतर Pune विद्यापीठ चौकातून होणारा प्रवास काही मिनिटातच पार पडणार असून रोज या मार्गावरून प्रवास करणाऱ्या हजारो वाहन चालकांना मोठा दिलासा मिळणार आहे. केवळ रस्ते वाहतूकच नव्हे तर मेट्रो प्रकल्पाला सुद्धा यामुळे मोठी गती मिळणार आहे. सुमारे 277 कोटी रुपये खर्चाच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे गणेशखिंड रस्ता, Pune विद्यापीठ चौक आणि आसपासच्या परिसरातील वाहतूक समस्या ही मोठ्या प्रमाणात कमी होईल असा विश्वास प्रशासनाकडून व्यक्त करण्यात येतोय. पुण्याच्या दळणवळण व्यवस्थेत हा दुमजली उड्डाणपूल एक गेम चेंजर ठरेल अशी अपेक्षा सुद्धा व्यक्त करण्यात आली आहे. मात्र आता हे तेव्हाच कळेल जेव्हा पुणेकर स्वतः याचा लाभ घेतील. तुर्तास आपण इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत एका वेगळ्या प्रकल्पाच्या सविस्तर माहितीसह. तोपर्यंत तुम्ही कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका.